एक असं महाकाव्य जे अदृश्य धाग्यासारखं आजही हजारो वर्षानंतर भारतीय संस्कृतीला बांधून ठेवतं, ज्याचा आपल्या जीवनातील अनेक निर्णयांवर परिणाम होतो. आपल्या सनातन हिंदू संस्कृतीचा पाया म्हणजे आपलं हे रामायण. रामायणाविषयी अनेक लोकांची वेगवेगळी मते असतील, पण ही केवळ एक शौर्यगाथा नाही किंवा फक्त कथा नाही, तर ही आपल्या दैनंदिन जीवनात आत्मसात करण्यासाठी आहे. जीवनाच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणाऱ्या त्या रामायणातील आठ अमूल्य शिकवणी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या आजही तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वचन आणि कर्तव्य पालन ही पहिली शिकवण. भगवान श्रीराम यांना जेव्हा वनवास मिळाला तेव्हा ते सहजपणे राजकारण करू शकले असते, पण त्यांनी वचन मोडणं हा अधर्म मानला. दशरथाचे वचन पाळण्यासाठी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला. हा प्रसंग शिकवतो, जीवनात उच्च नैतिकतेची मूल्य पेलण्यासाठी काही मोठे त्याग करावे लागतात. दुसरी शिकवण म्हणजे हनुमानाची निष्ठा आणि समर्पण. हनुमानाची शक्ती केवळ शरीरात नाही, तर त्याच्या लक्षवेधी भक्तीमध्ये होती. हनुमानाने केलेले लंका दहन आणि संजीवनी आणण्याचे कार्य हे सगळं भक्तीमुळेच. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, तुमच्या कामावर आणि ध्येयावर अशी अतूट निष्ठा ठेवा, तेच तुम्हाला जीवनात लवकर यशस्वी बनवेल. तिसरी शिकवण, रावणाचे पतन. ahankar आणि चुकीच्या संगतीचा परिणाम काय होतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे रावणाचे पतन. महाज्ञानी, महापंडित, सर्व शक्तिमान असा रावण फक्त अहंकारामुळे मारला गेला. मंदोदरी आणि विभीषण वारंवार रावणाला समजावत होते, पण चुकीच्या लोकांची संगत आणि गर्व त्याला कधीच योग्य काम करू देत नव्हते. त्यामुळे चांगल्या लोकांचा सल्ला ऐकणे आणि आपल्यातील ahankar वेळेच्या वेळी दूर करणे महत्वाचे आहे. चौथी शिकवण, लक्ष्मण आणि भरत यांचे निस्वार्थ बंधुप्रेम. या दोघांनी रामावरचे प्रेम कृतीतून दाखवले, केवळ शब्दांनी नाही. भरताने रामाच्या पादुकांवर राज्य चालवले, तर लक्ष्मण हा नेहमी रामासोबत त्यांची सावली बनून राहत होता. नाती टिकवण्यासाठी केवळ बोलणं नाही, तर त्याग करण्याची तयारी लागते. निस्वार्थ प्रेम हेच आपले खरे धन आहे. पाचवी शिकवण, सीतेची सहनशीलता आणि शुद्धता. सीतेचे रावणाने हरण केल्यानंतरही तिने आपल्या धैर्याची आणि शुद्धतेची ढाल कधीही खाली पडू दिली नाही. जीवनात नेहमी नवीन नवीन समस्या येतील, अशा परिस्थितीत शांत राहणं आणि आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहणे हे आपले सर्वात मोठे सामर्थ्य आहे. सहावी शिकवण, योग्य वेळी मदत घेणे आणि तिचा आदर करणे. राम स्वतः देव असूनही त्यांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी वानर सेना, सुग्रीव आणि हनुमान यांची मदत घेतली. कोणतीही व्यक्ती स्वतः परिपूर्ण नसते. यशस्वी होण्यासाठी तुम्ही तुमच्यापेक्षा कमी समजणाऱ्या लोकांकडून देखील मदत घेतली पाहिजे आणि त्यांच्या गुणांचा आदर केला पाहिजे. सातवी शिकवण, भेदभाव आणि प्रेम यातील फरक. भगवान श्रीरामाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना समान मानले. अत्यंत गरीब असलेल्या शबरीने दिलेली उष्टी बोरे रामाने प्रेमाने खाल्ली. ही गोष्ट आपल्या सर्वांना समानता दर्शवते. संपूर्ण जीवन देवाने कधी प्राणी, पक्षी, मनुष्य तसेच कोणाशीही भेदभाव केला नाही. आणि आठवी शिकवण, शेवटी वाईटावर चांगल्याचा विजय हा नक्कीच होतो. राम रावण युद्धातून हेच सिद्ध झाले की अधर्म तात्पुरता जिंकू शकतो, पण धर्माचा विजय शाश्वत असतो. जीवनात कितीही अन्याय झाला किंवा संकटे आली तरी सत्याच्या मार्गावर टिकून राहा. तुमची प्रामाणिक कृती आणि निष्ठा हेच तुम्हाला अंतिम यश मिळवून देतील. या आठ शिकवणी आपल्याला सांगतात की रामायण हे एक आदर्श जीवन कसं जगायचं हे शिकवतं. यापैकी तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली आणि तुम्ही ती तुमच्या जीवनात कशी वापराल हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला विचार करण्यास प्रवृत्त करत असेल तर लाईक करा, असे विचार इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.